RTS appeal म्हणजे एखादा फेरफार मंडलाधिकारी यांनी मंजूर केला आणि एखाद्या व्यक्तीस तो फेरफार मान्य नसेल किंवा मंजूर केलेला फेरफार हा त्याच्या हक्कावर गदा आणणारा असा असेल तर ती व्यक्ती त्या फेरफारविरुद्ध वरिष्ठ न्यायालयात म्हणजेच SDO म्हणजेच प्रांतसाहेबांकडे दाद मागण्यास जी कायदेशीर प्रोसिडिंग दाखल करते त्यास RTS appeal असे म्हणतात. साधारणपणे RTS appeal हे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 247 अन्वये दाखल करता येते. RTS अपिलास पहिले RTS appeal असे देखील म्हणतात, कारण कायद्यामध्ये फक्त दोनच अपिलांना परवानगी दिली गेली आहे. त्यामुळे दुसरे RTS appeal हे अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे आपणास दाखल करावे लागते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण RTS अपिलाबाबत तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनेल लॉ ट्रेझरमध्ये. मित्रांनो, RTS अपिला संबंधाने पहिला प्रश्न आहे की RTS अपिलामध्ये स्टे देण्याचे अधिकार प्रांत साहेबांना असतात का? एक वेळा असेही पाहण्यात येते की मंडलाधिकारी यांनी एखाद्या तक्रार रजिस्टरचा न्यायनिर्णय दिला आणि त्यामध्ये फेरफार प्रमाणित केला. त्याच्यानंतर ज्या पक्षकाराच्या विरुद्ध असा न्यायनिर्णय देण्यात आला आहे तो पक्षकार प्रांत साहेबांच्याकडे एक RTS appeal दाखल करतो आणि त्या अपिलामध्ये मंडलाधिकारी यांची न्यायनिर्णयाच्या अंमलबजावणीसाठी स्टे मागतो. म्हणजे जो फेरफार मंडलाधिकारी यांनी प्रमाणित केलेला आहे त्याची नोंद सातबारा उतार्याला या RTS अपिलाचा न्यायनिर्णय होईपर्यंत करू नये या बाबीसाठी स्टे मागू शकतो आणि प्रांतसाहेब या स्टेची मागणी मंजूर अथवा नामंजूर करू शकतात. येथे एक गोष्ट ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की ज्याप्रमाणे दिवाणी न्यायालयास एखाद्या व्यक्तीने वाद मिळकतीची विक्री करू नये, वाद मिळकतीबाबत जैसे ते परिस्थिती ठेवावी किंवा वहिवाटीस हरकत अडथळा करू नये यासारखे मनाई हुकूम देण्याचे अधिकार असतात, त्याप्रमाणे महसुली अधिकाराला अशा प्रकारचे कोणतेही मनाई देण्याचे अधिकार नसतात. थोडक्यात सांगायचे झाले तर दिवाणी न्यायालयास मनाई आणि स्टेबाबत खूप जास्त अधिकार आहेत, परंतु महसुली न्यायालयास फक्त आणि फक्त कनिष्ठ कोर्टाच्या न्यायनिर्णयाच्या अंमलबजावणीसाठी स्टे देणे एवढेच आणि सीमित असे अधिकार असतात. RTS अपिला संदर्भाने आणखीन एक प्रश्न असा देखील विचारला जातो की RTS अपिलाचा न्यायनिर्णय किती दिवसांमध्ये देणे कायद्याने अपेक्षित असते. तर बघा, असे कोणत्याही कायद्यामध्ये नमूद नाही की प्रांत साहेबांनी एखाद्या RTS अपिलाचा न्यायनिर्णय किती दिवसांमध्ये दिला पाहिजे, परंतु सदसद विवेकबुद्धीने विचार केला तर प्रांत साहेबांनी अपिलाचे कामकाज न्यायनिर्णयासाठी बंद केल्यानंतर लवकरात लवकर त्या अपिलाचा न्यायनिर्णय देणे आवश्यक आणि अपेक्षित देखील असते, कारण एखाद्या पक्षकाराचे हितसंबंध आणि अनेक निर्णय या अपिलाच्या न्यायनिर्णयामध्ये गुंतलेले असतात. परंतु आपण हा देखील एक विचार करणे गरजेचे आहे की RTS अपिलाचा न्यायनिर्णय देण्यास प्रांतसाहेबांना एवढा कालावधी का लागतो? तर बघा, प्रांतसाहेब असो किंवा कोणताही महसुली अधिकारी असो, त्यांना केसचे कामकाज चालवणे आणि त्यामध्ये न्यायनिर्णय करणे हे दुय्यम काम म्हणून नेमून दिलेले आहेत.
वास्तविक पाहता त्यांचे प्राथमिक काम हे महसुली काम असते की जे काम करण्यासाठी शासनाने त्यांची नियुक्ती केलेली आहे. तसेच अपिलाचे हे काम देखील तेवढेच महत्त्वाचे असते, परंतु या कामास त्यांच्यातर्फे दुय्यम दर्जा दिला जातो. त्यामुळे महसुलामधील पूर्वनियोजित आणि नेमून दिलेली कामे पाहणे तसेच त्यातून वेळ काढून एखाद्या RTS अपिलाचा न्यायनिर्णय देणे हे काम थोडेसे जिकरीचे होते. त्यामुळे एखादे अपील न्यायनिर्णयासाठी बंद केले गेले तरी अनेक दिवस किंवा अनेक महिन्यांपर्यंत त्या अपिलाचा न्यायनिर्णय होत नाही असे आपणास दिसत असते. RTS अपिला संबंधाने आणखीन एक प्रश्न आम्हाला नेहमी विचारण्यात येतो की अपील दाखल करण्यास आम्हाला उशीर झालेला आहे तर किती दिवसांचा विलंब माफ केला जातो. निश्चितच प्रत्येक कायदेशीर कारवाई दाखल करण्यासाठी कायद्यामध्ये एक कालमर्यादा किंवा वेळेची मर्यादा घालून दिलेली आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र जमीन महसूल संहितेच्या कलम 251 मध्ये या मुदतीबाबत तरतूद नमूद आहे. या तरतुदी अन्वये एखादा फेरफार आव्हानित करण्याची मुदत ही 60 दिवसांची नमूद आहे आणि जर तुम्हाला या मुदतीनंतर फेरफार विरुद्ध RTS appeal दाखल करायची असेल तर तुम्हाला याच कलमान्वये एक उशीर माफी अर्ज दाखल करावा लागेल आणि तुम्हाला अपील दाखल करण्यास हा उशीर किंवा हा विलंब का झालेला आहे त्याची तपशीलवार कारणे तसेच त्या कारणांच्या पुष्टीसाठी योग्य ते कागदोपत्री पुरावे देणे देखील आवश्यक असतात. मग किती दिवसांचा विलंब माफ केला जातो हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. परंतु असे कोणत्याही कायद्यामध्ये लिहिलेले नाही की अमुक एवढ्या दिवसांचा किंवा अमुक एवढ्या महिन्यांचा विलंब साहेबांनी माफ केला पाहिजे. परंतु किती दिवसांचा विलंब माफ करायचा किंवा विलंब माफ करायचा का नाही करायचा याबाबत प्रत्येक जजला किंवा प्रत्येक साहेबांना एक विवेकाधिकार दिला गेला आहे आणि याच विवेकाधिकाराला अधीन राहून तसेच नैसर्गिक न्यायतत्वाचा विचार करून विलंब माफी अर्जाचा न्यायनिर्णय केला जातो. त्याचबरोबर तुम्ही उशीर माफी अर्जामध्ये जे कारण लिहिता किंवा त्यासाठी जे पुरावे जोडून देता ते देखील तुमचा उशीर माफ होण्याच्या दृष्टीने आवश्यक असे घटक मानला जातो. त्यामुळे किती दिवसांचा उशीर माफ होईल किंवा किती महिन्यांचा उशीर माफ होईल यापेक्षा आपल्या विलंबाचे कारण, त्या कारणांबाबतचे पुरावे आणि त्यासोबत तुम्ही तुमची बाब कोर्टासमोर कशा पद्धतीने आणि किती योग्यरित्या मांडता याकडे आपण जास्त लक्ष दिले पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण RTS अपिलाबाबत तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे अगदी सोप्या भाषेमध्ये घेतलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.